आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मदतीचा हात एकनाथ. मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान यात्रा कार्यक्रम सांगलीत संपन्न झाला. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार होता. मात्र नीलमताई गोऱ्हे यांची अचानक तब्येत बिघडल्यामुळे नीलमताई कार्यक्रमाला उपस्थित राहू शकल्या नाहीत. मात्र नीलम गोऱ्हे यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून संवाद यात्रेच्या कार्यक्रमात सहभागी होत महिलांशी संवाद साधत मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा महिला संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग कार्यक्रमात दिसून आला. कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेला मानाचा फेटा नेसवून सन्मान करण्यात आला. तर शिवसेना महिला आघाडीच्या नवीन पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना आर्थिक मदत सुरू झाल्याने मिरजेतील स्टेला सकटे या महिलेने स्वतःच्या मंगळसूत्राची राखी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी तयार केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्टेला सकटे यांना दिवाळीत भाऊबीज दिवशी वेळ दिली आहे. त्या दिवशी लाडक्या मुख्यमंत्र्यांना ही राखी बांधली जाणार आहे. स्वतःच्या मंगळसूत्रापासून राखी तयार करणाऱ्या स्टेला सकटे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा महिला प्रमुख रुक्मिणी आंबेगिरी, अर्चना माळी, राणी कमलाकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर, सांगली शहर प्रमुख संदीप काटे, धर्मेंद्र कोळी यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सांगली जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी दैवज्ञ भवनमध्ये महिला मेळावा आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सन्माननीय उपसभापती नीलमताई गोरे या होत्या, पण काही कारणास्तव ताईंची तब्येत बिघडल्यामुळं त्या लाईव्ह येऊन महिलांना मार्गदर्शन केलं. महिलांनी ते खूप चांगल्या पद्धतीनं लाईव्ह ताईंचं भाषण ऐकलं. इतर मान्यवर महेंद्रभाऊ चांडाळे, रुक्मिणीताई आंबेगिरी, अर्चनाताई माळी, राणीताई कमलाकर, विद्याताई गायकवाड, वर्षाताई निकम आणि सर्व माझ्या पदाधिकारी या जिल्ह्यातल्या सर्व या ठिकाणी उपस्थित होत्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात या ठिकाणी कार्यक्रम चांगला झाला. महिलांचा उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. महिलांचा आम्ही फेटा बांधून त्यांचा सन्मान केला. या ठिकाणी महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. अजून काही महिलांचे पैसे जर जमा होणार आहेतच, ज्या कोणी महिलांचे जर पैसे अजून अडकले असतील तर त्यांनी शिवसेनेशी संपर्क साधावा. आपण टेक्निकल प्रॉब्लेम काय असेल तर त्यातनं मार्ग काढू आणि महिलांना त्यांचा अधिकार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.
सांगली जिल्हा महिला आघाडीच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान यात्रा याचं कार्यक्रम दैवज्ञ भवन या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत अक्षरशः या ठिकाणी उभं राहायला सुद्धा जागा उरली नाही एवढ्या महिलांनी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना या योजनेसाठी आशीर्वाद दिला. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची पूर्ण आखणी महिला आघाडीच्या वतीनं झाली व इतकं सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घेतला गेला. खरं तर या कार्यक्रमाला नीलमताई स्वतः उपस्थित राहणार होत्या, परंतु काही कारणास्तव ताईंची तब्येत बरी नसल्यामुळे ते येऊ शकल्या नाही. परंतु त्यांनी या ठिकाणी लाईव्ह टेलिकास्टद्वारे या ठिकाणी सगळ्यांना संबोधित केलं, शुभेच्छा दिल्या आणि पुढच्या सर्व प्रभावी अडीअडचणीवर मात करण्यासाठी हे महायुती सरकार सज्ज आहे असं आश्वासन दिलं.
मी स्टेला दास सकटे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे दादा यांनी लाडके बहीण जी योजना जी सुरू केलेली आहे ती चांगली योजना आहे आणि त्याबद्दल मी मुख्यमंत्री दादांना माझ्या मंगळसूत्राची राखी बनवून मी त्यांना पाठवत आहे आणि त्यांनी मला टाईम दिलेला आहे दिवाळीमध्ये भेटण्यासाठी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी माझा सत्कार केलेला आहे आणि या योजना अशा सुरू ठेवाव्या.